बदलापूर नगरपालिकेचे अकार्यक्षमतेचे सर्व स्तरावर धिंडवडे निघत आहेत. नवीन मुख्याधिकारी मारुती गायकवाड ढासळलेला कारभार डॅमेज कंट्रोल करण्यासाठी अतिक्रमण विरोधात कारवाई करून जनमानसात प्रतिमा सुधारण्यासाठी प्रयत्न आहेत. पण या कारवाईत धनदांडगे लोकांना अभय आणि गरिबांना चिरडणे ही बाब उघडकीस आली आहे. एका मराठी माणसाच्या आतील भागात असलेल्या गाडीला चिरडत असताना त्या गाडीवर असलेली अतिक्रमण केलेली बेकायदेशीर शेड त्यांना दिसली नाही का? आणि त्यातून या कारवाईचे नाटक लोकांच्या लक्षात आलं. आता पथदीप विद्युत ठेकेदार यांचे कारनामे सर्व शहरात दिसून येत आहेत. उघडे पडलेले जंक्शन बॉक्स आणि बंद पथदिवे यांचे साम्राज्य शहरात आहे. पालिकेचा विद्युत विभाग फक्त बिले काढण्यात मशगूल आहे. मागे गणेशोत्सवमधील 1.5 दिवसांचे गणपती विसर्जन करताना उल्हास नदीवर संपूर्ण ब्लॅकआउट झाले होते. घरगुती गणपती विसर्जन करताना गणेश भक्तांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. अनेकांनी मोबाईलच्या टॉर्च लावून गणपती विसर्जन करावे लागले. बदलापूर शहरातील नागरिकांना पालिकेच्या गलथान कारभाराची जाणीव आहे, पण आता हे आपल्या भक्ती आणि श्रद्धा यांच्या मार्गातसुद्धा अडथळा निर्माण करत आहेत. त्यामुळे पालिका प्रशासन याविरोधात संताप व्यक्त करण्यात आला. प्रशासक मारुती गायकवाड यांनी आधी आपल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना मोडीत काढलं पाहिजे असे नागरिक भूमिका व्यक्त करत होते. तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात फक्त 100 रुपयांपासून ते 50,000 रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त 5 मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजजवळ.